बॉलिवूड अभिनेते नाना पाटेकर राजकीय मैदानात उतरणार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. अभिनेते नाना पाटेकर पुण्यातील खडकवासला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. एका वृत्तवाहिनीवर झालेल्या कार्यक्रमात बोलताना नाना पाटेकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक केलं होतं. पंतप्रधान मोदींना आव्हान देण्यासाठी समोर कोणीच नसल्याचं विधान त्यांनी केलं होतं. आता नाना पाटेकर यांच्या विधानावरून काँग्रेस आक्रमक झाली आहे. त्यामुळं खरंच नाना पाटेकर निवडणूक लढवणार की या चर्चा हवेत विरून जाणार हे येत्या काळातच स्पष्ट होईल. आधी मराठ्यांना कुणबी करा आणि मागासवर्गीयातून आरक्षणाचा लाभ द्या अशी मागणी करणारे मनोज जरांगे आता थोडी वेगळी भाषा बोलू लागलेत. राज्य शासन मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न कायद्याच्या चौकटीत सोडवण्यासाठी प्रयत्न करताय. हा प्रयत्न सुरू असताना जरांगेंनी राज्य शासनाला धमकीवजा इशारा दिलाय. सरकारनं गोळा घातला तरी माघार घेणार नाही, सरकारला द्यायचं नसलं तरी मराठा आरक्षण घेणारच असं जरांगे म्हणाले. मराठ्यांनो घराबाहेर पडा, मुंबईकडे चला असं आवाहन मनोज जरांगे यांनी केलंय. मुंबईच्या आंदोलनाची दिशा गुरुवारी 28 डिसेंबर 2023 रोजी ठरवणार असंही जरांगेंनी जाहीर केलंय. सारथी, बार्टी, महाज्योती या संस्थांची संशोधन अधिछात्रवृत्ती PhD fellowship मिळवण्यासाठी रविवारी झालेली पात्रता परीक्षा गोंधळामुळे रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या परीक्षेची प्रश्नपत्रिका 2019मध्ये सेट परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेची कॉपी असल्यानं गोंधळ झाला होता. त्यामुळे येत्या जानेवारी महिन्यात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या maharashtra राज्य पात्रता परीक्षा MS set विभागामार्फत ही परीक्षा घेतली जाणार आहे. कोणत्याही राजकीय सर्वेवर भाजपचं राजकारण चालत नाही, आमचा जनतेवर विश्वास आहे, अशी प्रतिक्रिया भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या लोकसभा निवडणूक सर्वेक्षणावर दिली. सी वोटर सर्वे हा फक्त 1500 लोकात केला जातो. लोकसभा मतदारसंघ हे 20 लाख मतदारांपर्यंत आहेत. यांनीच राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगडमध्ये सर्वे केले होते. काय निकाल समोर आले हे माहिती आहे. त्यामुळे आम्ही सी वोटर्सच्या जीवावर आम्ही राजकारण करत नाही, असं बावनकुळे यांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकीत शिरूरमधून तगडा उमेदवार देऊन तो निवडून आणणार असा निर्धार अजित पवारांनी व्यक्त केला होता. तसंच अमोल कोल्हे यांच्यावर टीका केली होती. यावरून अजित पवार आणि अमोल कोल्हे यांच्यात वाकयुद्ध सुरू झालंय. यावर त्यांनी अजित पवारांना प्रत्युत्तर दिलंय. अजित पवार मोठे नेते आहेत, त्यांच्याबद्दल माझ्या मनात कायमच आदर आहे असं म्हणणाऱ्या खासदार अमोल कोल्हे यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलंय. माझ्यावर टीका करण्यापेक्षा आधी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवा असं अमोल कोल्हे म्हणाले. अमोल कोल्हे राजीनामा देणार होते असा गौप्यस्फोट अजित पवारांनी केल्यानंतर अमोल कोल्हे यांनी अजित पवारांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय.